सर्वांच्या विश्वासाला पात्र ठरलेली आपली हक्काची परखड वृत्तवाहिनी सी 24 तास. वृत्तवाहिनीला तिसऱ्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक.
संतांची भूमी अशी या कोपरगाव तालुक्याची ओळख. दैत्यगुरु शुक्राचार्य, गौतम ऋषी, साईबाबा, संत जनार्दन स्वामी, विश्वात्मक जंगली महाराज अशा अनेक साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी. संतांच्या विचारांचा ठसा कोपरगाव तालुक्यातील जनतेच्या मनावर आजही अबाधित आहे. दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाणारी गोदामाई या तालुक्यातून वाहते. असा अलौकिक व ऐतिहासिक वारसा लाभलेल्या तालुक्यातील माहेगाव देशमुख येथे एका शेतकरी कुटुंबात आशुतोष काळे यांचा जन्म झाला. आजोबा माजी खासदार स्वर्गीय कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांचे सहकार, शिक्षण व सामाजिक विचारांचे बाळकडू त्यांना लहानपणापासूनच मिळाले. जनसामान्यांच्या उत्कर्षासाठी अविरत झटणाऱ्या आजोबांचा संघर्ष त्यांनी जवळून अनुभवला. स्वर्गीय काळे साहेबांनी तालुक्यातील जनतेसाठी केलेला संघर्ष तसेच माजी आमदार अशोकदादा काळे यांनी कोपरगाव तालुक्याचा केलेला विकास आणि सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून लोकांचे सोडवले जाणारे प्रश्न हे जवळून बघत आशुतोष दादा वाढले. परदेशात जाऊन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये MS ही पदवी मिळवली. आजोबा व वडील पार पाडत असलेल्या सामाजिक दायित्वाची जबाबदारी त्यांना परदेशातही शांत बसू देत नव्हती. आजोबांचा व वडिलांचा समाजकारणाचा वारसा त्यांना जन्मभूमीत घेऊन आला. स्वर्गीय काळेसाहेबांचा जो काही सहवास लाभला तो सहवास त्यांना बरंच काही शिकवून गेला. माजी आमदार अशोकराव काळे यांच्या खांद्यावरची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेत बघता बघता कोपरगाव तालुक्याच्या कल्याणासाठी आशुतोष दादांच्या रूपाने एक नवीन नेतृत्व उदयास आले. अतिशय कमी वयात आपला संयम व कौशल्याच्या जोरावर अनेक जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडत आशुतोष दादा यशाची एक एक पायरी चढत आहेत. अल्पकाळाच्या जनसंपर्कावर त्यांनी 2014ची विधानसभा निवडणूक लढविली. त्यांचा पराभव झाला तरी तब्बल 70,000 मतदारांनी त्यांचे नेतृत्व मान्य केले. विधानसभेच्या पराभवाकडे एक अनुभव म्हणून पाहत तोच उत्साह व तीच धडपड कायम ठेवत विधानसभा निवडणुकीनंतर पार पडलेल्या 29 ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत विरोधकांवर मात करत 18 ग्रामपंचायतीमध्ये सत्ता मिळवली व दाखवून दिले की विधानसभा निवडणुकीत झालेला पराभव हा एक अपघात होता. अपयशाची तमा न बाळगता आणि सत्ता नसल्याची पर्वा न करता तालुक्याच्या विकासासाठी ते अविरत झटत आहेत. दादांना आराम ही गोष्ट मान्य नाही.
दिवसाचे 18 तास ते काम करत असतात. कोणत्याही व्यक्तीची दुपारच्या जेवणाची वेळ ही ठरलेली असते, पण आशुतोष दादांना दुपारचे जेवण माहीतच नाही. शक्य असल्यास कामाच्या ठिकाणी, नाहीतर दुपारचे जेवण रात्रीच. अशा प्रकारे साखर कारखाना असो, शैक्षणिक संस्था असो वा राजकारण असो, आशुतोष दादांच्या नेतृत्वाला सर्वच क्षेत्रात नेत्रदीपक यश मिळत आहे. आज महाराष्ट्राच्या राजकारणात एक मितभाषी, शांत व सुस्वभावी नेता म्हणून त्यांची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्यांनी आपल्या नेतृत्वाची चुणूक दाखवून दिली. काही महिन्यांपूर्वी पार पडलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत विरोधकांना नेस्तनाबूत करून ऐतिहासिक विजय मिळवला. पंचायत समितीमध्ये एक हाती सत्ता देत कोपरगाव तालुक्यातील जनतेनेही त्यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब केले. शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठीच नव्हे तर समाजातील प्रत्येक घटकाच्या उत्कर्षासाठी काम करत राहणे ही आशुतोष दादा आपली सामाजिक बांधिलकी समजतात. अशा या उच्च शिक्षित नेत्याची दूरदृष्टी तालुक्याला विकासाकडे घेऊन जाईल यात तिळमात्र शंका नाही. आणि म्हणूनच वडीलधाऱ्यांना मुलासारखा, महिला भगिनींना भावासारखा आणि तरुणांना मित्रासारखा असलेला हा नेता सर्वांनाच हवा हवासा आहे.